सस्नेह निमंत्रण. शिर्डी परिसरातील आराध्य दैवत श्री राजा वीरभद्राची भव्य यात्रा मंगळवार दिनांक 4 नोव्हेंबर 2025 ते गुरुवार दिनांक 6 नोव्हेंबर 2025 पर्यंत. यात्रेनिमित्त मंगळवारी सकाळी 5 वाजता श्रींची पूजा, अभ्यंगस्नान, 5 ते 6 गंगेच्या पाण्याची कावडीची मिरवणूक, 7 ते 5 गावातून वीरभद्र महाराजांच्या रथाची आणि काठीची भव्य मिरवणूक, सायंकाळी 6:30 ते 8:30 भक्तांसाठी महाप्रसाद, रात्री 8 ते 9:45 डफांचा खेळ, रात्री 10 वाजता तरोडाचा कार्यक्रम, तर रात्री 10 वाजून 15 मिनिटांनी श्रींच्या वहिकाचा कार्यक्रम आणि त्यानंतर करमणूक जागरणाचा कार्यक्रम होणार आहे. बुधवार दिनांक 5 रोजी सकाळी 9 ते 7 भव्य यात्रा, श्रींच्या गानाचा कार्यक्रम, 10 ते 12 हरिभक्तपरायण इंदोरीकर महाराज यांचे हरिकीर्तन, सायंकाळी 8 वाजता शिवचरित्र कार्यक्रम. गुरुवार दिनांक 6/11/2025 रोजी दुपारी 2 ते 6 भव्य जंगी कुस्त्यांचा हंगामा श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी यांच्या सहकार्यानं सायंकाळी 6 ते 9 भंडारा महाप्रसाद, याचबरोबर 8 ते 10 भारुडाचा कार्यक्रम आणि यात्रेची सांगता. तरी सर्व भाविक भक्तांनी यात्रेचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. आपले नम्र वीरभद्र दल आणि वीरभद्र भक्त मंडळ, बिरोबा बन, शिर्डी. स्थळ बिरोबा बन, शिर्डी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर.